आज आपण एक महत्त्वाचं प्रकरण पाहणार आहोत. पान नंबर 9 वरील प्रकरण 18वे, कारागिरी. यांच्या लेखिका आहेत डॉक्टर सरोजिनी बाबर, एक थोर समाजसेविका. मला आठवतं, लहानपणी मी नेहमी आमच्या आजोळ घराच्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायची. आता आजोळ घर म्हणजे कुणाचं रे? बरोबर आहे, आईच्या आई वडिलांचं, म्हणजे मामा मामींचं, म्हणजेच काय आजोळचं. त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यात तिथं गेल्या की त्या आजोळचं जे त्यांचं घर होतं त्याच्या शेजारी एक कुंभारवाडा होता आणि तिथं त्या लेखिका नेहमी जायच्या. तिथं एका फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईनं लहान मोठी मातीची भांडी तयार व्हायची. फार गंमत वाटायची. बघा, लहानपणी ना जे लहान मुलं करू शकत नाहीत त्यांना ते जर पाहायला मिळालं तर त्यांना त्याची फार गंमत वाटते, कारण ते त्यांना येत नसते म्हणून त्याची गंमत वाटायची. म्हणजे फार गंमत वाटायची त्यांना बघताना ते. आलं का लक्षात? पुढं आमच्या घरी त्यावेळी मातीचीच भांडी असायची स्वयंपाकाला. कशाला मातीची भांडी वापरायची ते? स्वयंपाकाला म्हणले, स्वयंपाकाला. मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी असलं हर घडी लागणारं काय काय असायचं. शेगड्या, चुली पण मातीच्याच बनायच्या. खेळायला बंडुकली, पुजायला बैल आणि गणपती, मुखवटे, नक्षीची कमान असलं बरंचसं तिथं तयार व्हायचं. सांगा बरं मग, लेखिकेच्या घरी स्वयंपाकाला कशाची भांडी असायची?
मातीची.
बरोबर आहे, मातीचीच भांडी काय करायला वापरायचे ते?
स्वयंपाक.
एकदम बरोबर आहे. आणि त्यांच्या स्वयंपाकाला हरघडी लागणारं काय काय असायचं? मोगा,
डेरा, घट, तरळ, टिंगणी, गाडगी असलं हरघडी लागणारं सामान असायचं.
बरोबर आहे. शेगड्या, चुली पण मातीच्याच असायच्या का? मातीच्याच असायच्या का?
हो.
म्हणजे शेगडीसुद्धा मातीचीच आणि चूलसुद्धा मातीचीच.
मातीची.
खेळायला भावल्यासुद्धा आणि पुजायला बैलसुद्धा, गणपती मुखोटे, नक्षीचे कमान असं बरंचसं कुठं तयार व्हायचं?
कुंभारवाड्यात.
कुंभारवाड्यात. करेक्ट. शिकवण्याकडे लक्ष आहे.
कुंभार हा निर्मितीचा धनी. आता निर्मिती म्हणजे मुलीचं नाव आहे का आणि धनी म्हणजे नवरा का? <laughs> कुंभार हा निर्मितीचा नवरा होता नाही, तर नवनवीन निर्मितीचा तो मालक होता, सृजनशील होता. त्याची ही कलाकुसर पिढ्यानपिढ्याची, एका दिवसाचं होतं का?
नाही.
त्याच्या वडिलांनी तेच केलेलं, त्याच्या आजोबांनी तेच केलेलं, त्याच्या पंजोबांनी तेच केलेलं. हर घडी लागणारी धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणारी आमच्या घरी आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेला. नागपंचमीला ते चिखलाचा नाग तयार करून ताटलीत मांडायचे. आता शेजारीच कुंभारवाडा असल्यामुळं लेखिकेच्या आईवडिलांनाही थोडंफार यायचंच, म्हणून लेखिका म्हणती आमच्याही घरी आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेलाच. मग पुन्हा काय, नागपंचमीला ते चिखलाचा नाग तयार करून ताटलीत मांडायचे. नागपंचमीला ते चिखलाचा नाग तयार करून ताटलीत मांडायचे. बेंद्राला म्हणजेच काय, बैल पोळ्याला बैल तयार करून फळकुटावर म्हणजे लाकडी फळीवर ठेवायचे. लई गंमत म्हणजे फार फार मजा यायची. बघा तसे बेंद्राला म्हणजे काय, बैल पोळ्याला हो का लाकडी बैल तयार, हे बैल तयार केले बघा चिखलाचे. आणि फळकूट म्हणजे बघा खाली फळी दिसायली बघा, ही फळीवर ठेवलेलं आहे आणि हे लई गंमत असायची. आलं का लक्षात? पहा पुढं. वडील माणसांच्या हाताखाली असल्यावर मग कधीमधी आमचा पण हात कोणतं तरी एक काम करायला वळवळायचा. <laughs> आता त्यांनाही वाटायचं की आपण काहीतरी करावं. आमच्या शेजारी जिनगराचं घर, समजलं? म्हणजेच काय, आमच्या शेजारी जिनगराचं घर म्हणजे काय, खोगीर चित्रे भावल्या तयार करणारे कारागीर, त्याचं घर. तिथं पातळ गुलाबी रंगीत चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेल्या सोनेरी नक्षीतील अन जिगानं चकचकतेल्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तहान भूक हरपून जायची. तहान भूक हरवून जाणं म्हणजे काय, सगळं विसरून जायचं. आणि चकचक तेल्या म्हणजेच काय रे, चकचक तेल्या म्हणजेच काय रे, चकमकीत. जिगाणं म्हणजेच काय, जिलेटिनचा झिलमिल कागद. नक्षी म्हणजे काय, सोनेरी नक्षी म्हणजे काय, कलाकुसर. कागदात गुंडाळलेला रंगीत चुरमुऱ्या म्हणजे ते कागद कसा असायचा, गुलाबी रंगीत चुरमुऱ्या कागदात. म्हणजे चुरमुऱ्या म्हणजेच काय, आधीच चुरमुरा झालेला, चुरघळलेला. आलं का लक्षात? मग तिथं पातळ गुलाबी रंगात चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेल्या सोनेरी नक्षीतला आणि जिगानं चकचकतेल्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तहान भूक हरपून जायची, असं लेखिका म्हणतात.
लाकडी चौकोनातल्या काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणं आणि लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाला पाहिल्या म्हणजे तासन तास बघतच राहावं वाटायचं. आता तासन तास बघत राहणं म्हणजे काय, घंटोन घंटे बघत बसायचं का? नाही, तसं उदाहरण आहे ते. म्हणजे एवढं छान की सारखं बघत राहावं वाटायचं. जिनगराचा मामा लय कसबी माणूस, म्हणजे त्याचा मामा फार हुशार कुशल होता. पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघू मैना तर अशा करायचा. आता पाळण्यावरच्या खेळण्यासाठी ज्या पाळण्या असतात ना, लहान बाळाला पाळणा, त्या पाळण्यावर लावण्यासाठी ज्या खेळण्या असतात त्या राघू मैना तर अशा करायचा की खऱ्या खोट्यातली फसगत व्हावी. फसगत म्हणजे काय, फसवणूकच. म्हणजे खरा आहे का खोटं हेच कळायचं नाही. म्हणजे खोटी वस्तू खरी वाटायची, म्हणजे खोटा राघू खरा राघू बसल्यासारखा वाटायचा. खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा तर अशी भुलवणारी की काय सांगावं. भुलवणारी म्हणजेच काय रे, विसर पाडणारी. म्हणजे खूपच छान अशा पद्धतीच्या चंद्र चांदण्यांची शोभा तो करायचा खेळण्यावर. या चित्रात हे राघू मैना आणि हे नारळ पाहून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतीलच. खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. कामट्या म्हणजेच काय रे, बांबूच्या काड्या. आणि बुरुडा घरचा म्हणजेच काय, तर बुरुडाचं घर. म्हणजे बुरुड कोण असतंय, कामट्यापासून सुपे टोपल्या विणणारा एक कारागीर, त्याच्याच घराला बुरुडा घरचं घर असं म्हणतात. म्हणजेच काय, बुरुडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या, म्हणजे तिथून त्या कामट्या आणायच्या बरं का, हे सुद्धा कारागीर. त्या निमित्तानं बुरुड गल्लीला गेलं की तिथल्या रवळ्या, सुप, करड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या, पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलं बघण्याजोगी असायची. कारागिरीची लई किमया. म्हणजे आता हे कोण बनवायचं, ते बुरुड बनवायचं. तिथं नुसतं कामट्या आणायला गेलं तर इतक्या गोष्टी तिथं तयार असायच्या आणि त्या फार बघण्याजोगी असायच्या. कारागिरीची लई किमया. एकेकाचा हात या कामी असा सरावलेला असायचा, म्हणजे खूप सराव झालेला असायचा की पाहणारानं वाह वाह मांडलीच पाहिजे, वाह काय सुंदर आहे, सगळं कसं मजबूत आणि देखणं. आता बघा, आता झाले पहिल्यासारखे दुकानं राहिले नाहीत, आता झालेत मोठे मोठे मॉल.
पहिलं मॉल नव्हते, असे छोटे छोटे कारागीर असायचे आणि त्यांची कारागिरी अशा वस्तूंच्या माध्यमातून सगळ्यांना कळायची. म्हणून त्यावेळेस वाहवा त्या वस्तू बघितलं की वाहवा तोंडातून यायचं. फुलं वेचण्यासाठी बुरडाघरची परडी आमच्या हातात अशी नखऱ्यानं तोरा मारायची की गावातल्यांनी विचारावं, कुठून आणलीये काही परडी, आमच्या पोरीला पण मिळेल काय? अशा वेळी तोंडावर हसू फुटायचं आणि ऐट मिरवायची वाटायची. <laughs> ऐटीवरून निघालं म्हणून सांगते हा, आमच्या थोरल्या काकूला रांगोळी काढायचा दांडगानात. ठिपक्यांच्या तऱ्हेतऱ्हेच्या रांगोळ्या अंगणात ती अशी काढायची की त्या भुई फुलांना बघून उभ्या गावांना हेवा करावा. आम्ही मुली तिच्या हाताखाली शेणानं सारवायचं काम आमच्याकडं. ती सांगेल त्या रीतीनं आम्ही ठिपक्या मांडायचो आणि मग तिच्या चिमटीतल्या शिरगोळ्याच्या पिठाची धार अशी गिरवायची, तिच्या हात बर हुकूम की पाहणाऱ्यानं तोंडात बोट घातलं पाहिजे. आता तोंडात बोट घातलं पाहिजे म्हणजेच काय रे? तोंडात बोट घालणं हे एक वाक्प्रचार आहे, म्हणजे आश्चर्यचकित होणं. हाताबर हुकूम म्हणजेच काय? एकदम दुसऱ्याच्या हाताप्रमाणे आपल्या हाताची हालचाल करणं. शिरगोळ्याचे पीठ म्हणजेच काय? दगडी जी रांगोळीच्या दगडाचं पावडर म्हणजेच काय? शिरगोळ्याचं पीठ. आणि पहिलं काय असायचं गावामध्ये? पहिलं सडा टाकायचे आणि सडा टाकलं की मग रांगोळी काढायची. मग रांगोळी काढण्यासाठी पहिलं ठिपके मांडायचे आणि ठिपक्या मांडून बरोबर त्या रांगोळीनं बरोबर त्या ठिपक्यावर रंगवलं, ठिपक्यावर रांगोळीनं जोडलं ठिपके ठिपके की खूप छान अशी रांगोळी इतकी छान यायची की सगळेजण पाहिलं की ते आश्चर्यचकित व्हायचं. आमच्या शाळेत रांगोळीत हात बसलेली एक चिमा नावाची मुलगी होती. म्हणजे बघा आता लेखिकेला कसे प्रसंग लक्षात यायलेत. पहिलं त्या बरुडाच्या घरात गेल्या की तिथून त्यांनी ती फुलं वेचण्यासाठीची जी टोपली घेतली की ती पाहून ऐटीत मिरवायची. मग सगळे म्हणायचे काय कुठून घेतलं, पण ते सांगायचे नाहीत कुठून घेतलं ते, कारण त्यांना वाटायचं त्यांना जर सांगितलं तर ते पण आणतील, त्याच्यापेक्षा आपणच ऐट मिरवू. मग आता ऐटीवरून त्यांना त्यांच्या काकूचा प्रसंग आला, आठवला की त्या किती छान रांगोळी काढत होत्या. आणि रांगोळीवरून पुन्हा आता त्यांना काय प्रसंग आठवला, आमच्या शाळेत रांगोळीत हात बसलेली एक चिमा नावाची मुलगी. म्हणजे बघा कसं त्यांना प्रसंग आठवायला. मग आता चिमा नावाच्या मुलीचा काय प्रसंग आठवला, आमच्याच वयाची, ती त्यांच्याच वयाची होती चिमा नावाची मुलगी.
आणि मग काय, एकदा आम्ही गावाबाहेरच्या तिच्या घरी भोंडला खेळायला गेलो, तर तिथं वाखाच्या निरनिराळ्या सुंदर जिन्सा इथं तिथं पसरलेल्या आणि घरासमोर लांबच लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात भरारा हलवत एकजण उभी. आता बघा, ह्याच्यामध्ये जे भोंडला लिहिलंय म्हणजे ते एखाद्या गावाचं नाव बरं का, म्हणजे मुंबईला गेलो, पुण्याला गेलो, असं हे भोंडला म्हणजे गावाचं नाव नाही आहे. तर भोंडला म्हणजेच काय, भिंतीवर देवाचं चित्र काढून त्याच्यापुढं गाणी म्हणणं, खेळणं म्हणजेच ते भोंडला खेळ होय. मग ते काय करायचं, त्या चिमाच्या वयाची, म्हणजे त्या चिमा नावाची जी मुलगी होती त्यांच्याच वयाची, एकदा आम्ही गावाबाहेरच्या तिच्या घरी भोंडला खेळायला गेलो. म्हणजे बघा कशी त्यांची आठवण आली, रांगोळीवरून चिमा आठवली आणि चिमावरून त्या लगेच त्या चिमाच्या सोबत भोंडला खेळायला गेलेलं त्यांना आठवलं. तर तिथं वाखाच्या निरनिराळ्या सुंदर जिन्सा, वाख म्हणजेच काय रे, तर धाग्यापासून जे तयार करतात त्या. मग आता त्या धाग्यापासून तयार झालेल्या जिन्सा म्हणजेच काय, वस्तू तिथं खूप पसरल्या होत्या. घरासमोर लांबच्या लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात भरारा हलवत एक जण उभी होती. म्हणजेच काय, कासरा म्हणजेच काय, बैलाचं ब्रेक. <laughs> आता बघा, बैलगाडीमध्ये जे बैलगाडी चलवणारा असतो त्याच्या हातात जो दोरा असतो ना, त्याला म्हणतात कासरा. म्हणजेच दोन्ही बैलाला धरलेलं जे दावा असतंय ते इकडं जर दावं वडलं, कासरा इकडला वळला की बैल इकडला वळतंय, तिकडं वडलं तर तिकडला वळतंय, तसा ते दोरा लांबच्या लांब तसा दोरा असतंय. आणि तसला दोरा तयार करायला येते बरं का. तिथं भरारा हलवत एक जण उभी, म्हणजे ते दोरा दोरा, आता तुम्ही नीट दोरी जर पाहिली कोणतीही तर ती एकमेकात गुंफलेली असती बघा. जसं साप एकमेकामध्ये वेटोळे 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 अडकतात का नाही, तसं ते दोरी एकमेकामध्ये एकमेकामध्ये लांबच्या लांब वेटोळे झाली असती. आणि ते लाकडाच्या मुठींना अडकवलेला वाखाचा कच्चा धागा हिच्या हातांच्या अस्सल गिरक्या सरशी पीळ धारण करायचा आणि मग त्या टोकाला बसलेला माणूस हा पीळ एकात एक गुंफीत झकासपैकी दोरखंड तयार करायचा. म्हणजे ही दोरखंड तयार करण्याची प्रक्रिया आहे. दोन धागे, त्या दोन धाग्याला चांगला पीळ द्यायचा आणि चांगला पीळ दिलेला जो एक धागा आहे तसाच चांगला पीळ दिलेल्या दुसऱ्या धाग्यामध्ये गुंफत जायचं, म्हणजे एकमेकामध्ये अडकवत जायचं, म्हणजेच त्याच्यातून दोरखंड तयार होतं. फार सुंदर होती ती हातचलाखी. आजकालचं सगळं मॉडर्न युग आणि ऑनलाईनचं युग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा भाग पाहायला मिळणार नाही. कसंही काही पाहिजे असले की तुम्ही ऑनलाईन मागवू शकतात, पण प्रत्यक्ष बघण्यामध्ये फार मजा आहे. कितीतरी वेळ मी ते पाहत उभी असायची. लहान लहान मुलांना ते बघायला फार मजा वाटते. शिंकी, मुसकी, गोफन, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या असलं काय काय शेतकऱ्यांच्या घरात लागणारं तिथं मस्तपैकी तयार व्हायचं. म्हणजेच जी सुंदर रांगोळी काढणारी चिमा आहे तिच्या घरी घेऊन वाटायचं. कांदे बटाटे ठेवायला सैल चौकोनातल्या वाखाच्या पिशव्या आमच्या घरी तिथून यायच्या. ताकाचा डेरा घुसळण्यासाठी रवीला लागणारी लहान धाटणीची दोरी सुद्धा तिथून यायची. आता दुधाचं ताक करतात, पण ते ताक घुसळायला जी दोरी असते ती सुद्धा तिथूनच त्यांच्याकडून यायची. तसं पाहिलं तर आमच्या शेतकरी घरात अशी कारागिरीची एक एक वस्तू लागायचीच बरं का, प्रत्येकाला लागतीच. पिढ्यानपिढ्या आपली कोणती एक कला जोपासणारी आणि त्यावर आपला उदरनिर्वाह करणारी ही मंडळी आमच्याकडे नेहमी एरझारायची, म्हणजेच काय सारखं येत जात असायची. म्हणजे बघा, अनेक पिढ्यानपिढ्या, म्हणजे वडील, वडिलांचे वडील, वडिलांच्या वडिलांचे वडील, वडिलांच्या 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 वडिलांचे वडील सुद्धा तेच व्यवसाय करायचे. म्हणजे हे पिढ्यानपिढ्या, आलं का लक्षात? सुतारांना यावं आणि लाकडी खेळणी देऊन जावं, पालक पाळणा आणून द्यावा, डाव रवी घेऊन यावं, घरातले खांब त्याच्याच हातचे, दरवाजे तोच करायचा. आता सुतारसुद्धा म्हणजे त्याला एक काम सांगितलं तर एका कामात दुसरं काम उरलेल्या लाकडामध्ये खेळणी तयार करायचा. पाळणा सांगितला तर पाळणा पालक आणून द्यायचा आणि त्याच्यासोबत डाव रवी घेऊन यायचा. असे घरातले खांब त्याच्याच हातचे दररोज तोच करायचा. अशा वेगवेगळ्या गोष्टी तो सुतार बनवत असायचा. पुढं बघा, आणि मालकाचा विश्वास जिंकण्यासाठी अजून सुंदर सुंदर तो वस्तू बनवत असायचा. बघा, मोर बनवलाय, लकडी की काठी मधला तोच हा घोडा. तीच गोष्ट शिंप्याची. आता बघा, लेखिका किती छान एक एक गोष्टीमध्ये गुंफायल्यात. हळूच आता त्यांनी शिंप्याचं सुद्धा नाव घेतलं बघा. तीच गोष्ट शिंप्याची. आमचे कपडे तर तो शिवून आणायचाच, पण रंगीबेरंगी तुकडे पण घेऊन यायचा. आमची आजी त्यातून भावल्या करायची. अंगडी म्हणजेच काय, अंगडी म्हणजेच शर्ट, टोपडी, नऊ खणाची चोळी, पायघोळ, परकर, मुलांसाठी पांघरून, मोठ्यांसाठी वाकळ. वाकळ म्हणजे असं असायचं की थंडीच वाजत नव्हती बघा, ते घातलं पांघरून घेतलं तर.
घरातच तयार व्हायची. लहानग्यासाठी नक्षीदार दुपटी ती अशी शिवायची. दुपटी म्हणजेच काय रे, लहान मुलं जे पहिलं सू करायचे, मग ते त्याच्या खाली टाकायचं ती बेडशीट छोटीशी, झालं ती भिजली की लगेच दुसरं टाकायचं. असे 1760 दुपट्या असायच्या. आता डायपरमुळं दुपटेच गायब झाले बघा. शिवायची की घरोघरची मागणी आलीच पाहिजे बारशाला. बघा आता बारशाच्या वेळी अशी मागणीच यायची बरं का दुपट्याची. कुंची तर अशी फैनाबाज, फैनाबाज म्हणजेच काय रे, सुबक सुरेख, की ती माहेरवाशिनीचा रुबाब सासरी जोकला गेलाच पाहिजे. जोकला जाणे म्हणजेच काय, तुलना होणे. किती छान आहे बाबा कुंची तर फारच छान आहे. कुंची म्हणजेच काय रे, टोपी लहान बाळाची. आता सगळं बंद झालं, सगळं ऑनलाईनचा जमाना झाला बघा मुलांना, सगळं आयतं मिळाले, सगळं बंद झालं आता. गुणगानासह त्याच्या ज्याच्या त्याच्या जवळ म्हणजे खूप कौतुक व्हायचं. बाळ झालं की तो पहिलं मामाच्या गावाला असायचं ते बाळ, तिथंच आजी आजोबाजवळ, तिथून मग पुन्हा वडिलांकडं जायचं आणि मग तिथं गेलं की वडिलांचे आईवडील म्हणजे ते वडिलांचे आईवडील म्हणजे ते आजी आजोबा, त्याचं खूप कौतुक करायचे आणि ते कौतुक मिळवण्यासाठीच ती कुंची शिवली जायची. अशा प्रकारे डॉक्टर सरोजनी बाबर यांनी खूप छान असा हा कारागिरी हा पाठ गुंफून सांगितला आहे बरं का. पाठ तुम्हाला ऐकायला खूप आनंद वाटला असेल, आम्हाला शिकवायला तर फार छान वाटला. बघूया प्रश्नोत्तरं. आता द्या बरं फटाफट प्रश्नांची उत्तरं. अ, लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची सांगा बरं. लेखिकेला लहानपणी कुंभारवाड्यात जायची, तिथं फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवून कुंभार हाताच्या चपळाईने लहान मोठी मातीची भांडी तयार करीत, याची लेखिकेला गंमत वाटायची. पुढचा प्रश्न आ, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? लेखिकेच्या घरी मोगा, डेराळ, घट, तरळ, ठिंगाणी, गाडगी ही मातीची भांडी असायची. तसेच स्वयंपाकाच्या शेगड्या व चुली मातीच्याच असायच्या. लक्षात आलं का बालमित्रांनो? याशिवाय खेळण्यासाठी बंडुकली व पूजेचे बैल, गणपती मातीचेच असायचे. पुढचा प्रश्न ई, लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? लेखिकेचे आजी आजोबा नागपंचमीला चिखलाचा नाग तर बेंदराला मातीचा बैल बनवत असत.
पुढचं ई, लेखिकेला तासन तास काय बघत राहावेसे वाटायचे? लेखिका शेजारच्या जिनगराने केलेला गुलाबी चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला चकचकत्या शिर्डीचा नारळ पाहताना तहानभूक विसरत असे. तसेच दारावरची लाकडी काड्यांची झगझगती तोरणे व वरातीतल्या नक्षत्रमाला लेखिकेला तासन तास बघत राहावाच्या वाटायच्या. जिनगराच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का बरं म्हटलंय? जिनगराचा मामा पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघू मैना अशा तयार करायचा की त्या हुबेहूब खऱ्या वाटायच्या. तसेच खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्र चांदण्यांची त्यांनी केलेली शोभा भुलवणारी असायची. म्हणून जिनगराच्या मामाला लेखिकाने कसबी माणूस म्हटलं आहे. उ, कामट्यापासून काय काय बनवता येतं? कामट्यापासून रवळ्या, सुपे, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या बनवता येतात. तसेच कामट्यांपासून पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलही बनवता येतात. चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? चिमाच्या घरी शिकी, मुसकी, गोफन, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या, ताक घुसळण्याच्या रवीला लागणारी लहान दोरी या वस्तू बनवलेल्या असायच्या. ए, शिंप्याने आणून दिलेल्या रंगबिरंगी कापडाच्या तुकड्यापासून आजी काय काय शिवायची? शिंप्याने आणून दिलेल्या रंगबिरंगी कापडाच्या तुकड्यापासून आजी भावल्या, अंगडी, टोपडी, नवखणाची चोळी, पायघोळ परकर, पांघरुणे, गोदड्या तयार करायची. तसेच छोट्या बाळासाठी नक्षीदार दुपटी व कुंचीसुद्धा शिवायची. पहा बरं, माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? लेखिकेची आजी माहेरवाशिणीची कुंची फार सुबक व सुरेख शिवायची. ती माहेरवाशीण ती कुंची घालून सासरी गेली की त्या कुंचीचे गुणगानासकट कौतुक व्हायचे. त्यामुळे माहेरवाशिणीचा रुबाब सासरी वाढायचा. हे सगळ्याच ठिकाणी असं व्हायचं. सांगा बरं आता हे कोणाला व का म्हटलं आहे? निर्मितीचा धनी कुणाला म्हटलंय? तर कुंभारालाच निर्मितीचा धनी म्हटलंय, कारण फिरणाऱ्या चाकावर मातीच्या गोळ्यापासून निरनिराळी लहान मोठी मातीची भांडी तो तयार करतो. भुई फुले अंगणात काढलेल्या शिरगोळ्याच्या पिठाच्या ठिपक्यांच्या रांगोळीला भुई फुले म्हटले आहेत, कारण ही जमिनीवर फुललेली फुले इतकी जिवंत वाटायची की पाहणाऱ्यांना, गावकऱ्यांना हेवा वाटायचा.
बघा बरं आता शब्दसमूहाचा खालील वाक्यात उपयोग करून सांगा. अ तहान भूक हरणे म्हणजेच काय? तहान भूक विसरणे, तल्लीन होणे. विवेकानंद अभ्यासात एवढा मग्न होता की तो तहान भूक विसरला. वाह वाह मांडणे म्हणजे काय? स्तुती करणे. रमेश प्रथम आल्यामुळं त्याच्या काकांनी त्याची वाहवाह केली म्हणजेच काय? खूप स्तुती केली. तोंडावर हसू फुटणे. बसमधून उतरताना काकांच्या शर्टला प्रचंड धूळ लागलेली पाहून पटकन हसू आलं म्हणजेच काय? तोंडावर हसू आलं. अशा प्रकारे तुम्ही कोणतेही वाक्य तयार करू शकतात. ऐट मिरवणे, रुबाब करणे. दिवाळीत नवीन कपडे घालून मोहन ऐट मिरवीत होता. हेवा करणे, मत्सर वाटणे. हेमाचे सुंदर अक्षर पाहून समीक्षाला जरासा हेवा वाटला. हेवा वाटला म्हणजे काय? समोरच्याबद्दल वाईट वाटणे नाही, तर त्याच्यासारखं माझं अक्षर का नाही, त्याच्यासारखी रांगोळी मला का नाही, असं वाटणे म्हणजेच हेवा वाटणे. तोंडात बोट घालणे, नवल वाटणे. दुसरीतल्या राजूला संगणक शिताफीने हाताळताना पाहून पाहुण्यांनी तोंडात बोट घातली. पहा बरं आता खालील अवयवांशी संबंधित शब्दसमूह वाक्प्रचार संग्रहित करा आणि लिहून ठेवा. कान या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार कोणते कोणते? कानावर येणे म्हणजे सहज ऐकू येणे. कान फुंकणे म्हणजे एखाद्याविषयी संशय निर्माण करणे. कान टवकारणे म्हणजे सावधपणे ऐकणे. कान पिळणे म्हणजे अद्दल घडवणे. कान उपटणे म्हणजे समज देणे. डोळे या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार कोणते? डोळे निवणे म्हणजे समाधान पावणे. डोळे झाक करणे म्हणजे दुर्लक्ष करणे. डोळे वटारणे म्हणजे रागावणे. डोळ्यावर येणे म्हणजे लक्षात येणे. डोळे मिटणे म्हणजे मरण पावणे. नाक या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार. नाक मुरडणे म्हणजे नापसंती व्यक्त करणे. नाक खुपसणे म्हणजे नको तिथं दखल देणे. नाक उडवणे म्हणजे तोरा मिरवणे. नाकी नऊ येणे म्हणजे हैराण होणे, दमणे. नाक दाबणे म्हणजे बोलायला प्रवृत्त करणे. डोके या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार. डोके घालणे म्हणजे लक्ष देणे. डोके चालवणे म्हणजे बुद्धी चालवणे. डोक्यावर घेणे म्हणजे स्तुती करणे, गौरव करणे. डोक्यात येणे म्हणजे लक्षात येणे. डोके फिरणे म्हणजे चक्रावणे किंवा राग येणे. समजलं बालमित्रांनो?
हो, सगळं समजलं.
Thank you.